श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मी तुम्हाला क्षमा मागते, कारण मी किंकरांचा जो उपाय आहे माझ्याकडे जो सांगायचा आहे तुम्हाला, पण माझ्याकडे मला वेळ भेटला नाही आहे, म्हणून किंक्रांतीचा स्पेशल व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे. तरी म्हणलं आज सकाळी मला थोडासा वेळ भेटला म्हणून संध्याकाळचा जी संध्याकाळची जी सेवा आहे ते तुम्हाला करण्या करण्याचं मा करण्याची माहिती मिळावी व तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून आत्ता मी व्हिडिओ बनवत आहे. तर श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुम्ही कसे आहात? स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल असे मी स्वामीचरणीय प्रार्थना करते. हे बघा, म्हणजे कालच आपण तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हटलं, पण संक्रांत झाल्यानंतर किंक्रांत जो किंक्रांत जो सण आहे हा तर सर्वांना माहिती माहितीच आहे. किंक्रांत म्हणजे किंक्रांत हे करकरीचा भांडणाचा दिवस असतो. या या दिवशी पूर्ण निगेटिव्ह निगेटिव्हिटी निगेटिव्ह शक्ती आपल्या आजूबाजूची आजूबाजूला राहते आणि प्रत्येकजण म्हणजे एकमेकांशी भांडण्याचा प्रयत्न करतो, कारण हा दिवसच असा आहे की या दिवशी भांडणे होतात. खूप मोठे म्हणजे असे भांडणं होतात की म एकदम टोकाच्या एकदम टोकाला जातात. त्यासाठी आपण सकाळी उठल्यापासून किंवा अगोदर आदल्या दिवशीच संक्रांतीच्या दिवशी आपण ठरवायचं आहे की उद्या कुणाशी आपल्याला भांडायचंच नाही. समोरून किती जरी कोणी भांडण्याचा प्रयत्न केला किंवा काही जरी बोलण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या मनात आपण स्वामींचं नाम घ्यायचं नाव घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे आणि एकदम शांत एकदम शांत राहायचं. कुणाशीही कसलाही कुठलाही वाद घालायचा नाही म्हणजे नाही, कारण त्या पुढच्या व्यक्तीला पण दोष देऊन दोष देऊ शकत नाही आपण, कारण हा दिवसच असा आहे की निगेटिव्ह एनर्जी आपल्याला प्रवृत्त करते भांडण्यासाठी. निवर निगेटिव्ह जे निगेटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती म्हणजे असतेच या दिवशी, ती आपल्याला भांडण्यासाठी प्रवृत्त करते आणि पुढचा व्यक्ती कुठलंही कारण नसताना छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण भांडण होत असतं. त्यासाठी आपण आपण ठरवायचं आहे आपण कुणाशी बोलायचंच नाही आहे. आज एकदम गप्प राहायचं आहे, कामापुरतंच बोलायचं, काम नसेल तर विनाकारण कुणाला बोलायला जायचंच नाही आहे. हे तुम्ही निश्चित करून ठेवा की मला आज कुणाला बोलायचं नाही आहे. मुलं मुलं असतील, नवरा असेल, घ घरात सासूसुना असेल, बहिणी असेल, आई आई मुली असेल, कोणी असेल तर कामापुरतंच बोला. भांड भांडण्याचा जिथे की आपल्याला वाटते की या व्यक्तीला बोलून दोन दोन शब्दाला शब्द लागून वाद होणार आहे, तर तो तुम्ही वाद टाळाच, तो वाद वाद तुम्ही टाळा आणि म्हणजे भांडायला म्हणजे बोलायला जाऊच नका. हा एक आपण एक करू शकतो, कुणाचं दुसऱ्याला तर आपण काही थांबवू शकत नाही. तर आपण स्वतःचं तोंड बंद ठेवायचं, आज कुणाशी काही बोलायचं नाही आहे. त्यामुळं मी तुम्हाला आणि एक छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगितली आहे की सांगणार आहे संध्याकाळी, संध्याकाळीच जे करायचे आहे तुम्हाला, तर दिवसभरापर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचूनच जाईल. तर ज्या ज्यांच्या कोणापर्यंत पोहोचला आहे तो तो त्यांनी हा ही सेवा कराच, करा म्हणजे नक्की करा, नक्की करा. तर काही नाही, मोठा उपाय नाही आहे. आपली संध्याकाळ संध्याकाळच्या वेळेला काय करायचं आहे, आपली पूजा वगैरे झाल्यानंतर जो आपले एक कणिक घ्यायचं आहे, आपली गव्हाची गव्हाचं पीठ किंवा कणिक घ्यायचं आहे. त्या कणकेमध्ये काळा काळ्या रंगाचा बुक्का असतो, काळा बुक्का माहिती असेल तुम्हाला, जे कोणाला माहिती नस मोस्टली सर्वांना माहितीच असेल. काळा बुक्का असतो जो पांडुरंगाला लावतात, पंढरीच्या पांडुरंगाला जो लावतात काळा काळा बुक्का असतो, त्याला बुक्का म्हणतात, काळा गंध म्हणतात, कोणी काय जिकडे तुमच्याकडे जे प्रथा असेल ते त्या नावाने त्याला ओळखलं जात असेल. तर आमच्याकडे आम्ही काळा बुक्का म्हणतो त्याला. तर तो बुक्का त्या कणिकमध्ये टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं नाही आहे. बुक्का बुक्का टाकलं, मीठ टाकायचं नाही. तो बुक्का टाकल्यानंतर त्यामध्ये काळे तीळ, चुटकीभर का चिमूटभर काळे तीळ सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. आणि मीठ टाकायचं नाही याच्यामध्ये. आणि ते मीठ मीठ नाही टाकायचं आहे, काळे तीळ आणि पांडुरंगाचा बुक्का, काळा बुक्का टाकायचा आहे. ते प कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचा एक आपल्याला दिवा बनवायचा आहे. दिवा बनवल्यानंतर त्याला उकडायचं वगैरे काही नाही, असंच कच्चाच दिवा बनवायचा आहे, पिठाचाच असाच दिवा बनवायचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आपण काळा दोरा, काळा दोरा जो आपण गळ्यामध्ये बांधतो बघा, काळा हातात हातात बांधतात, कोणी पायात बांधतात, काळा जो दो दोरा असतो, धागा असतो, जे की आपल्याला पॉलिस्टरचा नाही पाहिजे, कॉटनचा पाहिजे, जे की तो जळला पाहिजे, वातीसारखा जळला पाहिजे. तर तो दोरा घ्यायचा आहे, धागा घ्यायचा आहे काळा. आणि समजा तुमच्याकडे काळा धागा नसेलच तर काय आपलं कापसाची वात केली तरी चालेल, पण ती कापसाची वात करत असताना ओला नाही, ओला नाही, तो जो बुक बुक्का मी सांगितला आहे काळा बुक्का, तो थोडा त्यामध्ये टाका. वात बनव बनवते वेळेस वात ही काळी झाली पाहिजे, तसं ओल्याने नाही, ओला करून नका घालू वात, कारण वात जळणार नाही नंतर. काळा दोरा किंवा कापसाची वात करून त्यावर बुक्का बुक्का टाका, ते वात थोडीशी काळी होईल. आणि तो दिवा आप त्याचा दिवा करायचा आहे आणि तो दिवा आपल्या मेन दरवाजासमोर प्रज्वलित करायचा आहे पूजा झाल्यानंतर. तर मेन दरवाजापरी समोर प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याला म्हणजे दिव्यासमोर थांबून किंवा बसून आपल्याला श्रद्धेने, एकदम श्रद्धेने आपल्याला त्या दिव्याला प्रार्थना करायची आहे की हे देवा, हे हे देवा, माझ्या मागचे जे भोग आहेत, वा भोग तर आपण भोगीच्या दिवशी भोगीचे आपण भोग संपायचे आपण उपाय केलेलेच आहेत. तर ह्या दिव्याला असं बोलायचं आहे की माझ्या माझ्या मागची किंवा माझ्या घरातली जे माझ्या आजूबाजू आजूबाजूचे लोक जे आहेत त्यांच्यापासून मला जो त्रास होतो, माझ्यासमोर अवतीभोवती जे निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी निगेटिव्ह शक्ती जे येते, अशी प्रार्थना करायची आहे. माझ्या माझ्यासमोर माझ्या माझ माझ्या आजूभोवती जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी कटकट आहे, जी भांडणं होत आहे, हे सगळं ह्या दिव्यासोबत नष्ट होऊन जाऊ दे. या दिवशी माझे सगळी निगेटिव्ह एनर्जी माझ्या घरातली, माझे मुलं, नवरा, जे कोणी आपल्या घरात भाऊ बहीण राहत असतील त्यांच्या आजूबाजूची निगेटिव्ह एनर्जी सर्वांसोब सर्वांची सर्वांच्या आजूबाजूची निगेटिव्ह एनर्जी या दिव्यासोबत नष्ट होऊ दे, अशी मनातल्या मनात आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि प्र घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ह्या दिवा ह्या या दिव्याच्या पाया पडायचं आहे आणि पाया पडून असं बोलायचं आहे की माझ्या घरातली माझ्यासोबतची आजूबाजूची निगेटिव्ह एनर्जी या दिव्यासोबत नष्ट होत आहे. जर समजा आता कोणाचं कोणाची मुले, कोणाचा नवरा, कोणाची आई, कोणाची सासूबहीण हे या अशा गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, तर ते आपल्याला पाया पडायला किंवा प्रार्थना करायला ते रेडी होत नाही, तर ठीक आहे, नका करू द्या, त्यांना जबरदस्ती करू नका. तर तुम्ही सर्वाच्या वतीनं तुम्ही प्रार्थना करून तुम्ही तुम्ही एकटे पाया पडू शकता. आणि सर्वांनी ह्या दिव्याच्या पाया पडल्या, प्रार्थना केल्या तर अजून चांगलं. नसेल तर उगाच आपल्याला कुठल्याही गोष्टीवरून ह्या आज वाद करायचा नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मी बार वारंवार मी वारंवार मी का सांगते की आपल्याला आजच्या दिवशी वाद वादविवाद भांडणे टाळायचं आहे. म्हणून कुठल्याही गो आपल्या मनाला ती गोष्ट पटत नाही, आपलं कोणी ऐकत नाही आहे, आपण एकटे करा आणि त्याच्यासोबत सगळ्यांच त्या सेवेसोबत सगळ्यांसाठी तुम्ही मागा, तर याचे तुम्हाला फळ भेटेल. तर तुम्ही नक्की करा. ही हा दिवा तुम्ही आज लावलाच पाहिजे, लावलाच पाहिजे, नक्की ला नक्की लावा. ज्यांच्यापर्यंत कुणापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे हा व्हिडिओ बघा आणि ज्यांच्याकडे कुणाकडे नाही पोहोचला आहे, ज्यांनी बघितलं आहे त्यांना तुमच्या मैत्रिणीला, घरी घरच्या इतर व्यक्तीला, सर्वांना तुम्ही फोन करून सांगा की ही एक छोटीशी सेवा आहे, तुम्ही करा असं. तर प्रत्येकाने ही सेवा करा, अगदी करा, याचे फळ तुम्हाला नक्की भेटेल. आणि खरंच सांगते आजचं जे म्हणजे आणि याचा रिझल्ट तुम्हाला कसा येईल हे मला कमेंट कमेंट करून कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल, याचं फळ तुम्हाला मिळेल आणि याच्या याची याची या सेवेचं तुम्हाला फळ जाणवलेलं प्रत्यक्षात तुम्हाला फळ भेटलेलं तुम्हाला जाणवेल आणि ते मला तुम्ही तुमचं तुमचा जो अनुभव आहे तो तो तुम्ही मला शेअर करा. चला तर चला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.